दोन दिवस झाला आता पाऊस उघडलेला आहे आणि हे अशी दृश्य आहेत रानातली. असा रस्ता कोरडा वगैरे झालेला आहे आणि निसर्ग एकदम असा मस्त स्वच्छ वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि काही ठिकाणी शेतीची कामं देखील असे शेतकऱ्यांची चाललेली आहेत. आपण आलो हे लाकडं तोडतोय. जरा लाकडाचा उपयोग चुलीसाठी जाण्यासाठी होतो, मस्त पे मस्त चूल पेटवण्यासाठी होतो याचा उपयोग. आणि गॅस पण आता भरपूर महागला आहे, गावच्या लोकांनाही परवडणार नाही, त्यासाठी लाकडं तोडणं गरजेचं आहे असं. आणि फुकट मा मात्र होण्यापेक्षा ह्याचा उपयोग होणं गरजेचं आहे. त्यासाठी हे सगळं तोडून घरी नेऊन ठेवायचं. गावच्या लोकांनाही उपयोगी पडतं. पावसाळभर पुन्हा चूल पेटवण्यासाठी चांगलं असतं हे.
बस का कुणाचं
अशा पद्धतीने हे असेल लाकडं झाड पाडलेलं आहे रस्त्याचं काम करताना आणि ते
लाकडं तोडायचं चाललेलं आहे. हे लाकडं जाण्यासाठी चुलीसाठी उपयोगी पडतात.
आपण घरी नेऊन तोडून ठेवायचं.
ही मस्तपैकी लाकडं आहेत तिथं. तो आता ती फांद्या फांद्या. हे पहा आमचा विहान आलाय. विहान मी आणि विहान आलाय संघ आमच्या रानात. विहान मी असं रानात आलोय आणि आता वैरण घेऊन जायचं घरी. असं मस्तपैकी असं भारी वाटते रानात. आणि विहान आलाय मुंबईला. आणि हे आपलं मस्त ऊसाचं शेत आहे. ऊस चांगला आहे. यामध्ये पाऊस पडलेला त्यामुळं ऊसाचा गारीगार आलाय. आणि विहान तिकडं उभा आहे आणि आता गाडी शिकतोय. इकडे या, तिकडं हे आहे, इकडे ये. आणि असं इकडे चालल्या असा हा सगळा परिसर आहे. आपण आता आहे ऊसाच्या वावरामध्ये. अशी ही ऊसाची शेती आहे आणि चांगल्या पद्धतीने ऊस आलाय. आणि हे पहा असं आणि अशा पद्धतीनं आहे ऊस इकडं सगळा.
अशा पद्धतीनं हा हायवे हायवेला अशी ही रहदारी चालू आहे. ही वाहनं अशी हायवेला चालू आहे. पहा ती वाहनं हायवेची गाडी जाते. अशा पद्धतीनं हा परिसर आपणास पाहायला मिळतोय. ही समोर आहे ती कोंबडीची शेड आहे. आपल्या जेमपे गावच्या माणसाची ही पोल्ट्री आहे. आणि अशा पद्धतीने हा सगळा परिसर आपणाला दृष्टिक्षेपात पडत आहे. विहान आहे माझ्यावर, बारका आहे त्यामुळं दिसणं झालं व्हिडिओ मध्ये. चला चला जाऊया उसात आता. आणि आज मुंबईला जाणार ना? हम्म, चालतंय चालतंय. चला आता उसात जाऊया. गेला हा इकडे असा हा परिसर सगळा संपूर्ण इकडचा दिसत आहे. या डोंगर रांगा, डोंगर बसलोय रानात मस्तपैकी. आणि आज देखील असं ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असली वारा असल्यामुळं आज काय पावसाची शक्यता वाटणार नाही. अशा पद्धतीने हा निसर्ग आहे. विहान असा आलाय रानात, असं रानाचे बांधण चाललंय त्याची. हा नाही विहान बांगलाय चाललंय गावात आहे रानात.
म्हशीला वली वैरण उसातली पाच सात काढल्या.
साईड व्हा, साईड व्हा, गाडी आली, गाडी आली.
एक म्हस आहे, त्यासाठी भरपूर झाले ही वैरण न्यायची घरी आता.
किती गर्दी आहे.
चला बाहेर घेऊया गाडी. वा काय हा पोर असू दे.
गाडी खाली आहे, माळा लावल्या तिथं आता वजन बांधायचं आणि घेऊन जायचं गाडीवर. गाडी असल्यामुळे जरा बरं पडतं वजं वगैरे नेण्यासाठी. हा वजं बिजं बांधलंय गाडीवर, आता निघालो गाडीवर किक मारून. व्यान जरा बसा.
असू दे, इथूनच काढतो.
ही वाडीतली दुसऱ्या संध्याकाळची वेळची, संध्याकाळी साडेसहा पावणे सात वा वाजत दरम्यानची ही वेळ आहे. आणि असा हा संपूर्ण परिसर असा संध्याकाळच्या वेळेला आहे. गावचे दृश्य असं मनमोहक असं दृश्य आहे आपणाला दिसत आहे. संध्याकाळचे असे सूर्य मावळतीला गेल्यानंतर असा गावचा आतील परिसर दिसत आहे आपल्याला. आणि कडूस पडणे असं या वेळेला म्हणतात. गावाला हे असं मस्तपैकी <clears throat> रस्ता आहे आणि ही नारळाची झाडं वगैरे, असं मग हवा सुटल्या जोरदार. आणि दिवस आता मावळाय चाललाय आणि ढग ढगा ढग निघालेत असं नारळाचं झाड. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया.